श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना सर्वांना फसवले, गुन्हा दाखल. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, 10वी 12वी सरकारी नोकरी, शैक्षणिक बातम्या या सर्वांच्या अपडेट्स वेळोवेळी भेटतील. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती यांचे फॉर्म भरता येतील. PDF फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. याची नोंदणी 1 जुलैपासून सुरू आहे, परंतु याच योजनेच्या नावाखाली अनेक महिलांची फसवणूक होत आहे. त्यातच आता महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमध्ये एका महिलेने लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली अनेक महिलांची फसवणूक केलेली आहे. या महिलेविरुद्ध आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर कशा प्रकारे हे फसवणूक करतात आणि आपण काय सावधगिरी केली पाहिजे, आता या महिलांचे फॉर्म तिने भरलेत की नाही, यांच्याकडून किती पैसे घेतलेले आहेत, याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. लाडकी बहीण योजनेच्या मंजुरीसाठी दलाली करणाऱ्या एका महिलेविरुद्ध छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिकाऱ्यांचे नावे पैसे घेण्यावर कारवाई केली जाईल अशा प्रकारचं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले होते. कुठल्याही प्रकारचे फीस न लागता लाडकी बहीण योजनेचा फॉर्म हा फ्रीमध्ये भरला जावा अशा प्रकारचं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं. त्यानुसार लाडकी बहीण योजनेसाठी बहिणींची आर्थिक लूट केल्याप्रकरणी या महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली महिलांची आर्थिक लूट करणारा हा राज्यातील पहिला गुन्हा दाखल झालेला आहे आणि ही घटना आलेली आहे छत्रपती संभाजीनगर येथून. लाडकी बहीण योजनेच्या शासनाच्या विविध योजनांचा लाभ मंजूर करण्यासाठी निराधार गरीब महिलांकडून पैसे उकळणाऱ्या संभाजीनगर येथील वंदना मस्के या महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वंदना मस्के यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वंदना मस्के यांनी यापूर्वी देखील आपल्या उपोषणाचा इशारा दिला होता. शिवाय याच लेटर हेडचा वापर करून त्यांनी शासनाच्या विविध कार्यालयातून माहिती देखील मागवलेली असते. त्यानंतर वंदना मस्के गरीब महिलांची लूट करत असल्याचे घराणे काही महिलांनी तहसीलदारांसमोर मांडले. त्यानंतर तहसीलदारांनी महिलांचे जबाब नोंदवून घेत पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. यानुसार वंदना मस्के यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला असून अनुदान मंजूर करण्यासाठी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी वंदना मस्के या महिलेने गोरगरीब महिलांकडून पैसे उकळत होती. पैसे देऊन देखील अनुदान खात्यावर जमा होईना म्हणून महिलांनी वंदना मस्के यांना विचारले असता त्या धमक्या देत असल्याचे महिलांनी तहसीलदार यांची भेट घेऊन तक्रार केली होती.
मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, अशा प्रकारची जी फसवणूक होत आहे, तुम्हाला सर्वांसाठी मी सांगतो की लाडकी बहीण योजनेचा कुठेही एक रुपये देखील खर्च येत नाहीये. मुख्यमंत्र्यांनी थेट सांगितलेलं आहे की ही योजना फ्रीमध्ये आपल्या ज्या महाराष्ट्रातील महिला आहेत त्यांचे फॉर्म फ्रीमध्ये भरले जावत. जर तुमच्याकडून कुठे पैसे घेत असेल तर नक्कीच त्याची तक्रार तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे जे कोणी फॉर्म भरत असतील त्यांना 50 रुपये भत्ता हा राज्य सरकारने जाहीर केलेला आहे प्रत्येक फॉर्ममध्ये. तर आता या महिलेने जी लूट केलेली आहे, आता यांचे पैसे घेतले, त्यांचे फॉर्म भरलेत का नाही हे अद्याप माहीत नाहीये. त्याचप्रमाणे किती पैसे घेतलेले तो आकडा देखील समोर आलेला नाही, परंतु भरपूर गरीब महिलांचे जे आहेत त्यांचे पैसे त्यांनी घेतलेले आहेत. आता या गरीब महिलांनी तहसीलदारांकडे तक्रार केलेली आहे. तहसीलदार काय म्हणाले ते आपण बघूयात. तर बघा, लाडकी बहीण योजनेतील दलाली करण्यावर राज्यातील पहिला गुन्हा. अधिकाऱ्यांचे नावे पैसे घेणाऱ्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल. सरकार प्रशासनाच्या वतीने मंजुरीसाठी कुठलेही पैसे लागणार नाहीत. अशा वेळी लाभार्थ्यांनी पैसे देणे मुळात चुकीचे आहे. रमेश मुंडलोड, तहसीलदार, छत्रपती संभाजीनगर. अशा प्रकारचं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की कुठल्याही लोकांनी पैसे देऊ नयेत आणि असे जे पैसे घेऊन काम करतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याची माहिती भेटेल. तुम्हाला परत एकदा सांगतो की पैसे कुठेही लागणार नाहीत. ही योजना फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि तुम्हाला याच्यामधले प्रत्येक महिन्याला 1,500 भेटणार आहेत. जर असे कुठं गैरव्यवहार होत असेल तर नक्की त्याची दखल व्हिडिओ काढा, त्याच्यानंतर प्रूफ ठेवा आणि नक्की त्याची तक्रार कुठेतरी तुम्ही करा. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.